Raghav आणि सिंधूचं काय होईल हे जरा सांगणं कठीण आहे ना?
व्यक्तिरेखा पण कठीण आहे, परफॉर्म करणारी पण कठीण आहे, कॅरेक्टर पण कठीण आहे. इनफॅक्ट माझं खूप कठीण आहे.
हा आता अ, भर कॉलेजमध्ये उठाबशा काढतोय, इतर मुलं घरी काढत असतात, एवढंच काय ते.
ट्राय कर ट्राय करते रहो भाई, मुलांच्या हातात काही नसतं. हे मी ओरडून ओरडून सांगतो, मुलांच्या हातात काहीही नसतं.
Lagnachi Bedi या मालिकेत सध्या अनेक ट्विस्ट अँड टर्न्स तुम्हाला पाहायला मिळत असतील, पण हो, आता ह्याच्या पुढे काय असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर मी आत्ता मालिकेच्या सेटवर आहे आणि माझ्यासोबत तुम्हा सर्वांचे लाडके raghav आणि sindhu आहेत. दोघांचं स्वागत आहे लोकमत.
Thank you.
Thank you, thank you so much.
आणि जसं नेहमीच प्रमाणे फार पुढचं शूट चालू आहे असं मला वाटतं याही वेळी. सो आधी मी अ, ते जाणून घेईन, कारण आता जो ट्रॅक आज आजच्या एपिसोडवर असं होतं की लग्नाचा सिक्वेन्स आहे आणि raghav आणि sindhu दोघांची टशन चालू आहे, तर तीच टशन मला भरपूर पुढे पण पाहायला मिळते. फायनली राखीचं लग्न पार पडतंय का नाही पडत आहे?
राखीचं लग्न पार पडेल, उत्तम प्रकारे पार पडेल, पण raghav आणि सिंधूचं काय होईल हे जरा सांगणं कठीण आहे ना?
खूप कठीण आहे, कारण व्यक्तिरेखा पण कठीण आहे, परफॉर्म करणारी पण कठीण आहे, कॅरेक्टर पण कठीण आहे. इनफॅक्ट माझं खूप कठीण आहे.
हो, पण अ, सध्या आम्हाला जे पाहायला मिळतं ट्युनिंग ऑन स्क्रीन तुमच्या दोघांचं, ते म्हणजे रा- या राखीच्या लग्नामुळे तुम्हा दोघांमधले थोडेसे वादविवाद चालू आहेत, पण हेच आता पुढे कंटिन्यू राहणार आहेत का पुन्हा raghav आणि sindhu त्यांचं छान आत्ता काही दिवसांपूर्वी जो रोमॅन्टिक ट्रॅक पाहायला मिळाला तसा सुरू होणार आहे पुन्हा?
ॲक्चुअली मला वाटतं की ह्याचं उत्तर जर मी दिलं तर बघायला प्रेक्षकांना मजा येणार नाही. पण मी एवढं नक्कीच सांगेन की भांडणं होणार आहेत, प्रेम असणार आहे, ह्या सगळ्यापेक्षा तुम्हाला बघायला खूप मजा येणार आहे. त्यामुळे प्लीज कंटिन्यू करा बघणं.
सेम राईट, कारण स्टोरी तर आम्ही देऊ नाही शकत किंवा सांगू नाही शकत, म्हणजे व्हेरी सिरियसली <laughs> जरी आम्ही हसत असलो तरी पण अ, ते तुम्हाला बघितल्याशिवाय कळणार. हां, twist and turns, ups and downs ते असल्याशिवाय स्टोरीला मजा नाही, त्यामुळे त्या गोष्टी होणारच. हां, तर राहिली गोष्ट raghav आणि सिंधूची, ते एकत्र येतात नाही येत, काय होतंय, सिंधू काय करणार आहे, ती काय काय अजून करणार आहे, ते मी नाही सांगणार. <laughs>
ओके, पण आता एक छोटासा, म्हणजे असं रिव्हील नाही करायचंय मला, पण एक छोटासा सीन दोघांमध्ये घडला तू तू मेम्याचा, त्याच्यामध्ये raghav उठाबशा काढताना दिसतोय आम्हाला. सो ते कुठेतरी मनवण्याचा प्रयत्न चालू आहे, म्हणजे तो टिल कधीपर्यंत तू मनवणार आहेस तिला ऍक्च्युली?
जो
मुलांचं असंच असतं ग, जोपर्यंत मुली मानत नाहीत तोपर्यंत त्यांना तेच करावं लागतं. बिचारा हा आता अ, भर कॉलेजमध्ये उठाबशा काढतोय, इतर मुलं घरी काढत असतात, एवढंच काय ते
हो, हे खरं आहे. आणि I guess याची प्रचिती तुम्हाला आली पण असेल अ, याच्यामध्ये अगोदरच्या एपिसोडमध्ये पण मी उठाबशा काढलेल्या आहेत, तेव्हा मी घरी काढल्या आहेत.
आहे. खूप वेळा आहे, खूप.
आणि I guess एकदा एकदा दोनदा घरीच हॉलमध्ये इकडे कुठेतरी काढले, पण आता कसं पब्लिकली मी करतोय, तर मतलब अभी वो दिल खोल के मैं मा मुझे मला माफ कर, मला माफ कर असं मी ओरडून ओरडून सांगतोय.
हा, कॉलेजमध्ये.
ते करेल का नाही ते ट्राय कर, ट्राय करते रहो भाई. मुलांच्या हातात काही नसतं, हे मी ओरडून ओरडून सांगतोय, मुलांच्या हातात काहीही नसतं.
पण इथे म्हणजे मी जेव्हा जेव्हा सेटवर आले त्या सेटवर अ, सिंधूची प्रचंड दादागिरी चालते, हे अ, मी आवर्जून सांगेन. कारण सीन सुरू असताना पण बिचारा raghav त्याने किती वेळा इंटरव्ह्यूमध्ये सांगितलंय की ती सतत हसत असते. बरं, आज दुसऱ्या को ॲक्टरसोबत पण ती तशीच हसत होती. असा सिरियस सीन करताना खरं सांग खूप असं मारावंसं वाटतं सायलीला की बस कर आता.
नाही नाही, त्या बाबतीत अं, म्हणजे अशी मस्ती डेफिनेटली चालू असते. I guess त्याच्याशिवाय आम्ही तिथे उभं नाही राहू शकणार आणि कदाचित तिने ते नाही केलं तर मग तो सीन होणार पण नाही आमच्याकडून. <laughs> त्यामुळे अं, तो दादागिरीचा भाग नाही तिचा. ती डेफिनेटली दादागिरी ते एक तो गुंडा चाहिए ना बॉस सेट पे, तो <laughs> क्या गुंडा, तर आमचा गुंडा हा आहे, तो वो that is completely accepted.
<laughs> क्या गुंडा बनेगा रे तू. <laughs>
आणि सीन सुरू असताना अ, ती जे काय करते ते बरोबर आहे. काही लोकांना हसवलंच पाहिजे, <laughs> काही लोकांना नाही हसवलं पाहिजे. पण आमचा सीन सुरू असताना हा डेफिनेटली आम्ही हसतो, कारण जर आम्ही हसलो नाही तर मग आमचा सीन फसतो.
सीन पुढे होत नाहीत. हा,
<laughs>
पण सायली, हे प्रत्येकासोबत तू करतेस का? म्हणजे रेवती आणि अ, ह्याच्यासोबत तर ठीक आहे, पण आता आणखीन जे को ॲक्टर आहेत त्याच्यासोबत पण तू आता तसंच करत होती?
नाही नाही नाही, आमचा हा योगेश होता. तर योगेश खूप कॉमेडी आहे, म्हणजे असं वाटेल तुम्हाला की मी त्याला हसवते, पण ॲक्च्युली तो मला हसवत असतो. तर ह्याच्या जस्ट आधी एक मुलगी कॉलेजमधली उठाबशा काढते असा सीन होता, तर त्याच्यावर त्यांनी इतकं हसवलंय, कारण तिला बिचारीला माझ्या क्लोजला तिला उठाबशा काढायला लागल्या, मग त्याच्या क्लोजला तिला अजून एका मैत्रिणीच्या क्लोजला उठाबशा काढायला लागल्या, स्वतःच्या क्लोजला उठाबशा, मास्टरला दोनदा उठाबशा, म्हणजे तिला इतकं झालेलं. तर मला हे करून दाखवायचं आहे आणि मग तुम्हाला कळेल की मी का हसत होते. त्याचं असं म्हणणं होतं की ती इथून कशी बशी गेटच्या बाहेर पडेल, पण गेटच्या बाहेर पडल्यावर ती अशी असेल, दादा दादा, आणि याच्यावर मला म्हणजे मला ते लिटरली इमॅजिन होत होतं की दादा प्लीज या छोड देना रिक्षा से, असं हे सगळं तो करतो. आणि मला मला एकदा लूप लागला ना की मला नाही कंट्रोल करतायत हसणं, त्यामुळे ते दिसतं मी हसवते, पण असतो तो आगाऊ त्याच्या मागे.
ओके. पण आज अ, मधू नाहीये, तर अ, मधूचे सध्या कारस्थानं हळूहळू समोर येत आहेत. तर अ, म्हणजे काय, आज इथे पण मधू नाहीये आणि तुमच्या कारस्थानामध्ये पण ती कधी असते कधी नसते, तर मधूचं काय चाललंय तळ्यात मळ्यात?
नाही, हा, पण एका अर्थाने बरंच आहे ती नाहीये. <laughs>
हे मी नाही बोलले, हे मी नाही बोलले Revati.
नाही.
I love you Revati.
हो, हे फक्त तिला चिडवण्यासाठी आम्ही असं करत असतो, तिला चिडवायला, कारण मजा येते आम्हाला तिला चिडवायला. पण नाही हो, आमचे कारस्थानं सुरू असतात. आणि अं, म्हणजे मधूचं कॅरेक्टरही नाही आहे, <laughs> मधू artist पण नाही आहे, तर हो आम्ही मिस करतोय.
Actually
बाकी तू बोल.
काय काय शेवटचं होते, म- जोरात बोलते.
हां, मग आम्ही मिस करतोय तिला.
हां, ॲक्च्युली आता राखीचं लग्न झाल्यावर एवढं सगळं सिंधूने सगळं राडा घातला, त्यामुळे घरचे तिच्यावर खूप चिडलेत.
या.
त्यामुळे माझा ट्रॅक थोडा वेगळीकडे चालू आहे आणि ह्यांचा वेगळीकडे चालू आहे, म्हणून ती आज नाही आहे शूटिंगला.
फारच वेगळा, आमचा फारच वेगळा ट्रॅक चालू आहे, फारच.
अदरवाईज
मधूचा आणि राघवचा फारच वेगळा.
अदर फारच वेगळा ट्रॅक चालू आहे.
हां.
ते बघताय तुम्ही सगळे, जी काही जबरदस्ती चालली आहे.
हो.
बरं, इतकंच नाही तर आत्ता तुम्हाला धिंगाणा करताना पण प्रेक्षकांनी पाहिलं आणि त्याच्यात चंद्रावर फिदा झाला होता राघव आणि त्याच्यानंतरची तुम्ही सिंधूची रिॲक्शन पण पाहिली असेल. धिंगाणा घातलं, मजा केली त्या शोमध्ये तुम्ही एकंदरीत.
खूप मजा केली, खूप म्हणजे एक्स्ट्रीम मजा केली. मला वाटतं दर आठवड्यातनं एकदा धिंगाणाचं शूट असलं तरी चालणार आहे आम्हाला, कारण स्ट्रेस बस्टर म्हणजे काय ते रिअली आम्ही इतकी मजा केली आहे, म्हणजे आम्हाला कळलंच नाही की बारा तास होऊन गेले असं झालो होतो आम्ही. त्यामुळे खूपच फन.
आणि ओव्हरऑल एक जी एनर्जी असते ती इथल्या ह्या सेटची वेगळी एनर्जी, तिथली वेगळी. तिथे आम्ही आम्ही होतो. She was Sayali, I was Sanket.
हा,
Of course Raghav आणि सिंधू म्हणूनच होतो, पण तिथे आम्ही होतो. तिथे काय मला उठबशा काढायच्या नव्हत्या <laughs> किंवा तिथे स्क्रिप्ट नव्हती.
आणि तिथे आम्हाला स्क्रिप्ट नव्हती, आम्हाला पाठांतर नव्हतं.
म्हणजे अं, तरी स्क्रिप्ट ॲज सच होती, म्हणजे एक होता प्रोटोकॉल वगैरे जे असतात ते, पण ते आम्ही फॉलो नाही करत म्हणून <laughs> ते ते ठीक आहे.
ते ते ठीक आहे.
त्यामुळे आम्ही आमच्या स्टाईलने ती धमाल केलेली आहे आणि तुम्हाला बघायला मिळेलच उद्या परवा.
मला वाटतं प्रोमोच बघून अ, खूप मजा आली आहे प्रेक्षकांना. तर ते ह्या शनिवारी टेलिकास्ट आहे.
हो, चोवीस.
अ, lagnachi bedi आणि अबोली अशा दोन सिरियल्सची एक जुगलबंदी मस्त बघायला मिळणार आहे.
राईट.
पण सध्या आता आणखीन असंही चालू आहे की मधू इथे नाहीये, तर बऱ्याच जणांना असे प्रश्न आहे तिच्या आता लग्नाची शॉपिंग वगैरे चालू आहे का? आणि असं असं म्हटलं जातं की आदिश आणि रेवती लग- लवकरच लग्न करणार आहेत असं अशी अशी आम्हाला बातमी येते, तर तुम्हाला त्याच्याबद्दल काय माहिती?
आम्हाला इन्व्हिटेशन तर आलंय, पण आम्ही आत्ता काहीच सांगू शकत नाही, त्यामुळे.
मला इन्व्हिटेशन नाही आलंय, पण मी आत्ता काहीच सांगू शकत नाही.
अरे आलं ना, परवा नाही का दिलं तिने इन्व्हिटेशन? हो म्हण ना, बातमी चालू आहे तर आपण पुढे ढकलायची ती संकेत.
हो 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 नाही आहे त्यांचा. आणि अ, बऱ्याच गोष्टी प्लॅनिंगमध्ये आहेत.
प्लॅनिंग चाललेलं आहे सगळं.
आणि I guess ह्या सेटवर पण आम्ही एकदा दोनदा त्यांना बघितलं आहे एकत्र.
हां,
पण ते हे खरं आहे, जरी हसत असली दीपाली किंवा आम्ही स्माइलिंग, बट
आपण त्यांचं प्लॅनिंग चाललंय प्रॉपर आता. अ, बघूयात पुढे कशा काय काय गोष्टी घडतात, पण ते सगळं आता प्रेक्षकांना नाही सांगता येणार.
या. हो
त्यासाठी तुम्ही रेवतीला फॉलो करत राहा आणि lagnachi bedi बघत राहा.
हो.
मलाही धमाल मस्ती नेहमीच जाणून घ्यायची असते आणि तुमच्याकडनं काहीतरी छान अशी गॉसिप मिळतेच मला, आजही मला मिळाली. So thank you so much आणि बघत राहूया lagnachi bedi, कारण खूप छान छान ट्रॅक पुढे येणार आहेत जो मी आत्ता पाहिला आहे तो. So thank you so much.
Thank you.
Thank you.